बघा, पूर्वीच लग्न सहा वर्षापूर्वी झालं. पूर्वीचे आजचे वय तिच्या लग्नाच्या वेळच्या वयाच्या एक पूर्णांक एक छेद चार पट आहे. तिच्या मुलीचं आजचं वय तिच्या आजच्या वयाच्या एक छेद सहा पट आहे. जर पूर्वीचं लग्न दोन हजार साली झालं तर तिच्या मुलीचा जन्म कोणत्या वर्ष कोणत्या वर्षी झाला असा प्रश्न वयवारी या घटकावर आधारित सोडवत असताना लेकरांनो गोष्टी लक्षात घ्या. पूर्वीचं लग्न सहा वर्षापूर्वी झालं. आता पूर्वीच्या आजच्या वयासंबंधीचं दिशानिर्देशन, पूर्वीचं आजचं वय तिच्या लग्नाच्या वेळच्या वयाच्या एक छेद चार पट. पूर्वीचं आजचं वय, पूर्वीचं आजचं वय. आता गोष्टी लक्षात घ्या. पूर्वीचं या पूर्वीचं लग्नावेळीचं वय किंवा लग्नावेळचं वय, उदाहरणार्थ यक्स मानू. पूर्वीचं लग्न सहा वर्षापूर्वी झालं म्हणजे समीकरण स्वरूप पूर्वीचं आजचं वय किती सर? पूर्वीचं आजचं वय, लग्नावेळीचं वय यक्स, लग्न सहा वर्षापूर्वी झालं याचा अर्थ आम्ही असं म्हणू शकतो की पूर्वीचं आजचं वय समीकरण स्वरूप यक्स अधिक सहा. गोष्ट लक्षात आली. आता पूर्वीच्या आजच्या वयासंबंधीचं दिशानिर्देशन, पूर्वीचं आजचं वय तिच्या लग्नाच्या वेळच्या वयाच्या एक छेद चार पट. पूर्वीचं आजचं वय तिच्या लग्नाच्या वेळच्या म्हणजे लग्नावेळीचं वय यक्स, आजचं वय लग्नावेळीच्या वयाच्या किती तर एक पूर्णांक एक छेद चार पट.
लेकरांनो, हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक याचं अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, त्यामध्ये अंश मिळवणे अधिक असेल तर छेद जसाच्या तसा छेदस्थानी म्हणजे एक्स गुणीला चार एक चार, चार आणि एक पाच छेद चार पट, अर्थात पाच आणि एक्स यांचा गुणाकार पाच एक्स छेदस्थानी चार. हे पूर्वीच्या आजच्या वयाचं समीकरण, इकडं पाच एक्स छेदस्थानी चार. आम्ही असं म्हणू शकतो की एक्स अधिक सहा पूर्वीचं आजचं वय हे आणि हे सुद्धा पूर्वीचं आजचं वय आहे लग्नाच्या वेळच्या एक पूर्णांक एक छेद चार पट. मग ह्या दोन बाबी जसं की पाच एक्स छेदस्थानी चार, ह्या दोन गोष्टी ॲज इक्वल आहेत. या गोष्टीचा विचार करता याची सोडवण करत असताना चार या पदासोबत इकडे जाताना गुणीला स्वरूपात समोर पाच एक्स एकटे राहतात, चार गुणीला एक्स चार एक्स अधिक सहा चौक चोवीस, समोर पाच एक्स. आता या चोवीसला एकटंच राहू द्या, पाच एक्स कडे जाताना चार एक्स वजा स्वरूपात चोवीस बराबर ही वजाबाकी एक्स. एक्स म्हणजे काय? पूर्वीचं लग्नावेळेचं वय. पूर्वीचं लग्नावेळी वय किती हो? चोवीस वर्ष. बर, पूर्वीचं आजचं वय, पूर्वीचं आजचं वय त्याचं समीकरण एक्स अधिक सहा म्हणजे अर्थात या एक्सची किंमत चोवीस अधिक सहा बराबर तीस वर्ष. हे पूर्वीचं आजचं वय आहे. कोणतं हो? हे तीस वर्ष. आता गणित म्हणते की तिच्या मुलीचं आजचं वय तिच्या आजच्या वयाच्या एक छेद सहा पट. मग आता मुलीचं आजचं वय, तिच्या मुलीचं तिच्या मुलीचं आजचं वय, लक्ष द्या लेकरं, तिच्या मुलीचं आजचं वय तिच्या आजच्या वयाच्या एक छेद सहा पट. तिचं आजचं वय तीस वर्ष आणि तीसची एक छेद सहा म्हणजे अशा पद्धतीची मांडणी. हा भाग द्या सहा पंचतीस अर्थात पाच एक पाच वर्ष. हे तिच्या मुलीचं आजचं वय लेकरं. आता या पूर्वीचं लग्न दोन हजार साली झालं, तिच्या मुलीचा जन्म कोणत्या वर्षी झाला? लग्न झालं एखाद्या वर्षानं तिले ते बाळ झालं असावं, लक्षात घ्या. म्हणून दोन हजार सहा मधून हे पाच वजा करा, याचा अर्थ दोन हजार एक. हे दोन हजार सहा का म्हणले? लग्न झालं लगेच लेकरू होईल का तिले? नाही, एखाद्या वर्षानं होणार. म्हणजे दोन हजार एक त्याच्यामध्ये हे पाच मिळवले, किती झाले? दोन हजार सहा. दोन हजार सहा मधून हे तिचं त्या मुलीचं वय वजा करा, उत्तर प्राप्त होते की दोन हजार एक साली तिच्या मुलीचा जन्म झाला. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर खरंच कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर तुमच्यासमोर निमित्त म्हणून उभे. लक्ष द्या. म्हणून हा वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात. या लेकरांचं संघटन करण्यापाठीमागचा हेतू असा की विविध जिल्ह्यातील लेकरं म्हणजे विविध प्रश्नपत्रिका, अर्थात विविध प्रश्नांचा सराव. अंगी ऐसे बळ रेडा बोले या माऊलीच्या उक्तीप्रमाणे एक वेगळीच अशा पद्धतीचा जेव्हा तुम्ही सराव करता तेव्हा एक वेगळीच एनर्जी, ऊर्जा, सकारात्मक भाव, आत्मविश्वास निर्माण होतो, जो आम्हाला यश यश प्राप्त करून देण्यास कारणीभूत ठरतो. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणता येईल. ओके. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.